पोलीस डिपार्टमेंटमध्ये वगैरे आहेत का?
माफ करा, नाही सर.
नाही ना? अच्छा, कुठून आले?
सर, माझं मूळ गाव बसरगी, जे की सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये आहे सर.
अच्छा, सांगलीचे आहेत का?
Yes sir.
घरी कोण कोण असतं?
सर, घरी माझ्यासह आम्ही 4 जण आहोत. आई जी की गृहिणी आहे, पत्नी आणि आम्हाला 4 वर्षाची एक मुलगी आहे सर.
लग्न झालंय तुमचं?
हो सर.
अच्छा, आई वडील काय करतात?
सर, माझे वडील हयात नाही आहेत सर. मी लहान असताना त्यांचं निधन झालं सर.
बर.
आई गृहिणी आहे सर.
अच्छा, मिसेस काही जॉब वगैरे करतात का?
हो सर. ते सध्या पोलीस उपअधीक्षक म्हणून MP येथं नाशिक येथे प्रशिक्षण घेत आहेत सर.
dysp आहेत ते?
हो सर.
हो का?
हो सर.
कुठे पोस्टिंग त्यांची?
सर, सध्या त्यांचं प्रशिक्षण चालू आहे सर, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे.
हा का?
Yes sir.
तुम्ही dysp पहिला प्रेफरन्स दिला का काय?
सर, माझा पहिला प्रेफरन्स डेप्युटी कलेक्टर हा आहे सर.
बर. शैक्षणिक प्रवास काय झाला जरा सरांना सांगा बरं, तुमचा 10वी पासून पुढे
सर, येस सर.
थोडक्यात. हा.
सर, 10वीनंतर मी 11वी सायन्स केलं सर. त्याच्यानंतर 12वीला मार्क कमी होते, CET वगैरे दिली नव्हती, त्यामुळे मी डिप्लोमा केला, इंजिनिअरिंग डिप्लोमा. त्याच्यानंतर त्याच्यात डिग्री केली आणि मास्टर्स देखील कंप्लीट केलं सर त्याच्यामध्येच.
अच्छा, 12वीला का बरं 44% मार्क आले?
सर, 12वीला अभ्यासाची एवढी गोडी नव्हती सर, अभ्यास केला नव्हता. कौटुंबिक जबाबदारी होतं, त्याच्यामुळं तिकडे जास्त लक्ष होतं. असं काही डिसाईड केलं नव्हतं काय करायचं आहे वगैरे. पण एक नॅचरल मॅच्युरिटी आल्यानंतर मग लक्षात आलं की करायला पाहिजे. शिक्षणाचं महत्त्व समजल्यानंतर मग डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर चांगला झोपून अभ्यास केला सर.
एक मिनिट, एक मिनिट, मुद्देसूद बोला.
सर.
का मार्क कमी आले आता परत सांगा थोडक्यात.
सर, अभ्यास केला नव्हता सर.
हा, हेच अपेक्षित, बरोबर आहे ना?
Yes yes
अच्छा, ठीक आहे. त्याच्यानंतर डिप्लोमा झाला तुमचा, बरोबर?
yes
Industrial electronics आणि तुमचं BE graduation झालं 2010ला, 14ला तुमचं ME झालं, बरोबर?
yes sir. Yes sir. Yes sir. हो सर. हो सर.
अच्छा, काही जॉब वगैरे केला कुठं?
हो सर, मी सुरुवातीला सर इंजिनिअरिंग कॉलेजवरती लेक्चरर म्हणून जॉब केला सर.
कधीपासून कधीपर्यंत?
सर, 2013 ते 2017 पर्यंत सर, 4 वर्ष.
अच्छा, 4 वर्ष. बर.
Yes sir. आणि 2017 पासून BSNL मध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून नोकरी केली सर, ते 2022 पर्यंत.
अरे वा, म्हणजे तुम्ही जॉब करून शिकला नाही का?
हो सर,
छान छान, म्हणजे घरच्यावरही भार नाही पडणार या गोष्टीनं, बरोबर ना?
नक्कीच सर.
अच्छा, मग तुम्ही ते शिक्षक शिक्षक काय कोणता विषय शिकवायचे तुम्ही?
सर, पहिल्यांदा मी 2 वर्ष बेसिक इलेक्ट्रॉनिक्स हा विषय शिकवला सर फर्स्ट इयरला. त्याच्यानंतर सर सेकंड इयरला डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स, आणखी लिनियर इंटिग्रेटेड सर्किट्स, त्याच्यानंतर सर फायनल इयरला कम्प्युटर नेटवर्क हा सब्जेक्ट देखील मी शिकवला आहे सर.
किती पगार होता तेव्हा?
सर, सुरुवातीला 38,000 होता सर आणि त्याच्यानंतर मग स्केलनुसार, 6 पे कमिशनच्या स्केलनुसार जवळपास 50-55 हजार रुपये पगार मिळत होता सर मला.
एवढा कमी पगार?
सर, खाजगी शिक्षण संस्थेत शिकवायचं होतं सर, त्याच्यामुळे मग व्यवस्थित त्याचं इम्प्लिमेंटेशन सॅलरीच्या नॉर्म्सनुसार.
अच्छा, नाही एवढा चांगला शिक्षकाचा जॉब आहे, विद्यार्थ्यांमध्ये मिसळायला मिळते. असं म्हणतात शिक्षक माणूस कधीच म्हातारा होत नाही मनाने, तरी सोडलं तुम्ही.
सर, शिक्षकी पेशामध्ये सर मला असं वाटायचं की म्हणजे तोच तोच पण आहे, म्हणजे विषय तोच शिकवणे, आवड सर लोकांच्या मध्ये राहून काम करायची होती, डायव्हर्सिटी ऑफ वर्क असेल सर.
पण विद्यार्थी बदलतात ना, विद्यार्थी बदलतात, विषय बदलतो.
हो सर, म्हणजे शिक्षक हा हे देखील एक नोबेल प्रोफेशन आहे सर, मला त्याचा रिस्पेक्ट आहे सर. पण माझी स्वतःची वैयक्तिक आवड ही प्रशासनामध्ये काम करण्याची किंवा लोकांच्या मध्ये मिसळून काम करण्याची होती सर. त्याच्यामुळे मग मी ते सोडून MPSC साठी प्रयत्न केला सर.
MPSC साठी प्रयत्न केला म्हणताय आणि BSNL मध्ये इंजिनियर झाले परत.
सर, MPSC साठी प्रयत्न करत असताना सर मी BSNL ची देखील परीक्षा दिली होती, महाजनकोची परीक्षा दिली होती. त्याच्यामध्ये BSNL मध्ये सिलेक्शन झालं सर, सरकारी नोकरी होती, आणखीन जॉब प्रोफाईल पण चांगलं होतं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की ते जॉईन करावं आणि सोबत अभ्यास चालू ठेवावा. त्याच्यामुळे सर मी BSNL join केलं. शिवाय माझं टेक्निकल बॅकग्राऊंड देखील कम्युनिकेशनमध्ये होतं, त्याच्यामुळे मग असं वाटलं की आपलं अजून नॉलेज एक्सप्लोर करता येईल त्या कंपनीमध्ये काम करत असताना. सो सर त्याचा देखील अनुभव मी घेतला ते सर तिथे.
हा, पण कोणतंही काम तुम्ही नीट नाही केलं. सुरुवातीला शिक्षक होते ते सोडलं, BSNL होते ते सोडलं, आता काय करता सध्या? बेकार बेरोजगार आहे
नाही सर, सध्या माझी कक्षाधिकारी म्हणून निवड झालेली आहे. मी वानामती येथे कक्षाधिकारी म्हणून प्रशिक्षण घेत आहे सर.
म्हणजे BSNLचा जॉब सोडला, बरोबर?
हो सर.
आता मला सांगा, तुम्ही BE ची एक सीट वेस्ट केली, ME ची एक सीट वेस्ट केली, त्याच्यानंतर शिक्षकाची एक सीट वेस्ट केली, असिस्टंट प्रोफेसर होते तुम्ही, आणि आता ज्युनियर इंजिनिअरिंग सोडली. 1 2 3 4 जागा वाया घातल्या.
माफ करा सर, म्हणजे सुरुवातीला इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना असं काही ठरवलं नव्हतं की प्रशासनात यायचं किंवा MPSC करायचं आहे. एक नोकरी पाहिजे होती सर आणि व्यावसायिक प्रशिक्षण घेतल्यानंतर नोकरी लवकर मिळते असा एक म्हणजे अशी माहिती होती. त्याच्यामुळं ती कुटुंबाची आणि माझ्या स्वतःची गरज होती, त्याच्यामुळं मी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं आणि मला लवकर नोकरी मिळाली देखील. पण सर, नंतर काम करत असताना असं लक्षात आलं की प्रशासनामध्ये काम करण्यासाठी म्हणजे लोकांसोबत काम करायची संधी आहे, मिळणारं समाधान जास्त आहे आणि माझे स्किल सेट्स पण तसे आहेत असं मला लक्षात आल्यानंतर मग मी सर प्रशासनामध्ये येण्यासाठी MPSC चा अभ्यास करायला चालू केला सर. आणि हां सर.
बोला बोला.
इव्हन सर, शिक्षक म्हणून काम करताना पण जवळपास 4-4.5 वर्ष काम केलेलं आहे. तिथेही सर म्हणजे चांगलं काम केलेलं आहे, मन लावून काम केलेलं आहे. इव्हन BSNL मध्ये पण काम करत असताना काही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे स्किल डेव्हलपमेंट रिलेटेड प्रोजेक्ट्स त्याच्यावरती काम केलेलं आहे सर. त्याच्यामुळे मिळालेल्या संधीचा पुरेपूर वापर करून आणि जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे सर. त्याच्यामुळे मला मनामध्ये असं कुठं वाटत नाही की मी कोणती सीट वाया घालवली किंवा पुरेसं कॉन्ट्रीब्युशन मी त्या त्या क्षेत्रामध्ये दिले असं मला वाटतं सर.
BSNL ला तुम्ही ज्युनियर इंजिनियर होते, बरोबर?
हो sir.
What was the nature of your job?
Sir, सुरुवातीला माझी पोस्टिंग स्विचिंग सेंटरमध्ये होती सर. त्याच्यानंतर
म्हणजे आम्हाला आहे ना BSNL ची काही माहिती नाही, फक्त एवढं माहिती आहे it's Bharat Sanchar Nigam limited.
सर Sir
आम्हाला समजेल अशा भाषेत सांगा की तुम्ही काय काम केलं.
सर, मी मोबाईल स्विचिंग सेंटरमध्ये पहिल्यांदा काम केलं काही दिवस फील्ड ट्रेनिंग फील्ड ऑफिस म्हणून, फील्ड ऑफिसमध्ये म्हणून. त्याच्यानंतर मी ट्रेनिंग सेंटरला माझी सर पोस्टिंग झाली, तिथे मी इन्स्ट्रक्टर म्हणून काम केलं सर. जसे की काही प्रॅक्टिकल्स मी तिथे घेत होतो सर. जे फायबर ऑप्टिक्स केबल्स असतात, त्या फायबर ऑप्टिक केबल्सच्या रिलेटेड इन्फॉर्मेशन द्यायचे, जे नवीन रिक्रुटी असतील किंवा इन सर्व्हिसमध्ये जे ज्यांची म्हणजे डिपार्टमेंट चेंज होत आहे, जे त्या ज्यांना ज्याची गरज आहे त्यांना ते मी म्हणजे काम कसं करायचं त्याचं इन्स्ट्रक्शन्स किंवा इन्स्ट्रक्टर म्हणून मी तिथं काम केलं सर. म्हणजे नेचर ऑफ जॉब तिथे सर काइंड ऑफ टीचिंग सारखाच होता sir.
Teacher होता, बरोबर?
Yes sir. Yes sir.
अरे, you born teacher. काय पडलं या पदांमध्ये? डेप्युटी कलेक्टर, dysp, तहसीलदार, इव्हन हे चांगले जॉब होता. तुमची एवढी कम्युनिकेशन स्किल चांगली आहे, का सोडलं मग?
सर, मला डायव्हर्सिटी ऑफ वर्क हे प्रशासनामधलं आवडतं सर आणि तिथे म्हणजे काम करण्याची संधी आहे सर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये.
काय डायव्हर्सिटी?
त्याच्यामुळे
डेप्युटी कलेक्टरला काय डायव्हर्सिटी ऑफ वर्क आहे? एक ऑफिस असतं, त्याच्यात बसलेले असतात.
सर, डेप्युटी कलेक्टर हे म्हणजे सब डिव्हिजनल ऑफिसर म्हणून पण काम करतात सर. शिवाय जिल्हाधिकारी कार्यालयात देखील वेगवेगळे विभाग असतात, जसं की पुनर्वसन आहे, भूमी अधिग्रहण आहे, निवडणुका आहेत, कायदा सुव्यवस्था आहे किंवा प्रोटोकॉल ऑफिसर, अशी वेगवेगळे पदे आहेत सर. त्याच्यावरती काम करत असताना म्हणजे मोनोटोनस काइंड ऑफ असा फील येत नाही सर. अशी डायव्हर्सिटी तिथे काम करताना मिळते सर आणि त्यातून समाधान चांगलं मिळतं सर कामाचं असं मला वाटतं.
तुम्हाला यापैकी कोणत्या पदावर काम करायला आवडेल?
सर, मला निवडणुकीचा सेक्शन चांगला वाटतो सर. देशातील सगळ्यात मोठी लोकशाही असलेला आपला देश आहे, त्याच्यासाठी.
ते काय दररोज थोडंच होतं.
तरी पण सर, म्हणजे मतदार याद्या तयार करणे, त्याच्या संदर्भात काही त्रुटी असतील तर दूर करणे, आणखीन आपल्या आस्थापनातील म्हणजे निवडणुकीसंदर्भात काम करणाऱ्या आपले जे अधिकारी कर्मचारी वर्ग आहेत, तर त्या संदर्भात नवीन नोंदी करून घेणे आणि मतदार याद्या अद्ययावत करणे, अशा गोष्टी मला सर त्याच्यामध्ये आवडतात सर.
स्वतंत्र भारताचे पहिले निवडणूक आयुक्त कोण होते?
मला सर एक नाव आठवतं त्याचं, पण एक्झॅक्टली माफ करा सर, एक्झॅक्टली तेच आहे की नाही माहित नाही आहे सर, माफ करा सर.
नका ना सांगू. हा, जाऊ दे. आता महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त कोण आहे?
सर, सध्या महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त हे UP Madan sir आहेत सर.
नक्की का?
हो सर.
ते निवडणूक आयुक्त आहेत का मुख्य निवडणूक अधिकारी आहेत? हे दोन वेगळे पद आहेत, माहिती आहे का तुम्हाला? मुख्य निवडणूक अधिकारी राज्याचा वेगळा असतो, निवडणूक आयुक्त वेगळा असतो. Are you aware about it?
हो सर, ते महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत सर.
आणि मुख्य निवडणूक अधिकारी कोण आहेत
सर, मुख्य निवडणूक अधिकारी हे वेळोवेळी केंद्रीय निवडणूक आयोग त्यांची निवड करते सर. राज्यातल्या निवडणुका जशा असतात त्याच्यानुसार सर, राज्य प्रशासनातील किंवा केंद्र प्रशासनातील वरिष्ठतम IAS अधिकारी म्हणून मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून त्यांची निवड केली जाते सर.
हे नक्की माहिती आहे ना? एकदा कन्फर्म करायला गेल्यावर बरं का.
हो सर.
मला एक सांगा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोण घेते?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील सर महाराष्ट्रातील निवडणूक आयोग आहे त्याच्यानुसार घेतल्या जातात सर.
त्यावेळेस काम कोण पाहते, मुख्य निवडणूक अधिकारी का निवडणूक आयुक्त?
माफ करा सर, वरिष्ठ पातळीवरती एक्झॅक्टली कोण या संदर्भात काम पाहतं याची मला पुरेशी कल्पना नाही सर. मी नक्कीच सर माहिती घेतो सर याच्या संदर्भात.
मला सांगा, आता बऱ्याचदा महानगरपालिकेच्या निवडणुका लांबल्यात, काय कारण आहे याचं?
सर, महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सर OBC आरक्षणाचा विषय आहे सर, आणि काही सर काही अनुसूचित क्षेत्रातील महानगरपालिका व नगरपालिका आहेत, त्याच्यामध्ये जे अनुसूचित जमाती संदर्भात आरक्षण आहे, त्यांचं आरक्षण दिल्यानंतर OBC साठी 27% आरक्षण दिल्यानंतर ती आरक्षणाची मर्यादा सर 50%च्या वरती जाते.
काय विषय आहे तो?
आणि माननीय सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं आहे की आरक्षण हे 50%च्या वरती जायला नाही पाहिजे. त्याच्यामुळे सर राज्य शासनाने
सही बोल रहे? हे माहिती आहे का निवडणूक आयुक्ताचा विषय, म्हणजे OBC आरक्षणाचा मुद्दा काय आहे तो माहिती आहे का तुम्हाला? हे एकदा बघून घ्या. सध्या काय करता म्हणजे?
येस सर. सर, सध्या मी परिवीक्षाधीन कक्ष अधिकारी म्हणून सर वनामती नागपूर येथे प्रशिक्षण घेत आहे सर.
अच्छा, आता स्कोर किती आहे यावर्षी तुमचा?
सर, माझा 430 असा स्कोर आहे सर.
800 पैकी कमी आहे स्कोर तुमचा.
800 पैकी 430 स्कोर आहे. Yes sir.
800 पैकी का 700 पैकी?
माफ करा सर, 700 पैकी आहे.
मग घाबरले का तुम्ही?
नाही सर, मी म्हणजे स्कोर म्हटल्यानंतर आपण ऑब्जेक्टिव्हचा कॅल्क्युलेट केलेला असतो, तो नक्की म्हणजे 700 800 मध्ये कन्फ्युजन झालं होतं सर थोड्या वेळात.
UPSC केलंय का कधी तुम्ही?
सर, मी UPSC काही अटेम्प्ट दिले आहेत sir. IAS, that is Indian Engineering सर्व्हिसेसच्या परीक्षा दिलेल्या आहेत सर.
civilservices केली का?
नाही, civilservices मी UPSC नाही केली सर.
तुमचं एवढं नॉलेज चांगलं आहे, आम्हाला असं वाटतं की तुम्ही MPSCच्या परीक्षा देण्यापेक्षा UPSCच्या द्याव्यात.
सर, UPSC साठीच जे अटेम्प्ट आहेत तर ते माझे संपले आहेत सर. मी दोन वेळा प्रयत्न केला होता सर त्याचा, पण अटेम्प्ट संपल्यामुळे मग सर मी MPSC परीक्षा देत आहे.
एखाद्या सेक्शन ऑफिसरचं काय काम असतं?
सर, राज्याचे कामकाज आहे सर, विवेक आपल्या वेगवेगळ्या मंत्रालयामध्ये ते विभागलेलं असतं सर. मंत्रालयामध्ये पण एका स्पेसिफिक मंत्रालयामध्ये पण सर वेगवेगळे विभाग असतात आणि त्या विभागामधील जेवढे विषय असतात तेवढ्यासाठी तेवढे डेस्क असतात सर. आणि त्या डेस्कला एक ऑफिसर असतो, त्याला डेस्क ऑफिसर म्हणतात सर. सर, वेगवेगळे त्या पर्टिक्युलर विषयासंदर्भातले वेगवेगळे प्रकरण असतात, त्या प्रकरणाचा निपटारा करण्याचं मुख्य काम हे डेस्क ऑफिसरचं असतं. सोबतच मंत्रालय आणि सचिव स्तरावरील जे कामकाज असतात त्यांना मदत करण्यासाठी डेस्क ऑफिसरची मदत होते सर. शिवाय
ठीक आहे, आपण असं समजूया की तुम्हाला पाणी पुरवठा विभागात कक्ष अधिकारी म्हणून नेमणूक मिळाली, तर मला सांगा तुमची तिथली हायरार्की काय आहे?
सर. सर, पाणी पुरवठाचा एक डेस्क असतो सर. त्याच्यानंतर
हायरार्की बोललो, टॉप टू बॉटम.
सुरुवातीला सर सर्वात वरती सचिव असतात सर. मग त्याच्यानंतर उपसचिव, सॉरी, माफ करा सर, त्याच्यानंतर अतिरिक्त सचिव, सहसचिव, उपसचिव, अवर सचिव आणि मग कक्षाधिकारी अशी हायरार्की आहे.
सहाय्यक कक्ष अधिकारी नसतो,
हा, कक्षाधिकाऱ्यानंतर खाली सहाय्यक कक्षाधिकारी म्हणून पण असतात सर.
त्याच्या खाली
सहाय्यक कक्षाधिकाऱ्यानंतर सर मला वाटतं की क्लेरिकल स्टाफ असतो सर.
कोण कोण असतो?
सहाय्यक कक्षाधिकाऱ्यानंतर सर क्लार्क्स असतात सर.
अच्छा, बरं. इंजिनिअरिंग केलं का तुम्ही?
हो सर.
कशामध्ये? IT मध्ये,
सर, माझं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन या क्षेत्रात.
ENTC.
Yes sir, ENTC.
त्या क्षेत्रामध्ये सध्या काय बदल व्हायले
Sir, ENTC मध्ये स्पेसिफिकली सर कम्युनिकेशनमध्ये टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह होत आहे सर. जो डाटा स्पीड आहे सर, जी रिक्वायरमेंट आहे डाटाची ती जनतेकडून खूप फास्ट वाढत आहे सर. जसं जसं ऍप्लिकेशन आहे त्याच्यानुसार तर 4G टेक्नॉलॉजीमधून आपण 5G मध्ये मूव्ह होत आहे.
सांगा ना.
तर हेच बदल त्या क्षेत्रात होत आहेत सर.
स्पेक्ट्रम म्हणजे काय?
Spectrum is a range of frequency sir. म्हणजे आपल्याकडे नॅचरली जे फ्रिक्वेन्सी अवेलेबल असतात त्याचे वेगवेगळे म्हणजे स्लॉट्स केलेले आहेत वेगवेगळ्या ऍप्लिकेशन्सनुसार. ते स्लॉट्स किंवा ती पर्टिक्युलर रेंज असते entire from lower frequency to the extremely lower frequency to the extremely high frequency. So entire band त्याला
आता बघा, असं म्हणलं जातं की मोबाईल जगातून नष्ट होईल. काल परवा एक बातमी होती, मोबाईल नष्ट होईल. असे काही डिव्हाइस येत आहेत की जे मोबाईलची गरजच नाही ठेवणार. त्या डिव्हाइसचं नाव माहिती आहे तुम्हाला?
माफ करा सर, मी या लेटेस्ट इन्फॉर्मेशन बद्दल अवेअर नाही आहे सर.
कारण असं आहे सर की जर एखादं असं चीप उपकरण कुठेतरी तो असं लाईक दिस माईक आहे, तुम्हाला एखादा मेसेज आला, हातावर बघताय, असं बघताय, व्हर्च्युअल स्क्रीन पूर्ण.
सर सर असू शकेल सर, म्हणजे तंत्रज्ञान खूप फास्ट बदलत आहे सर.
तर ते जाऊ देत, फास्ट बदलायला.
आणि sir
तुमच्या क्षेत्रात काय बदल होते तेवढे फक्त दोन बदल सांगायचे,
sir
मुद्देसूद सांगा.
sir 5G technology येत आहे सर.
ते सोडा, आता तर चायना आणि इंडिया 6G taste करते.
सर
पुढे
माफ करा सर, सध्या मला रिकॉल होत नाही आहे. मी याच्यामध्ये पुरेसा वेळ मिळाला नसल्यामुळं मी जास्त सर पाहिलं नाही आहे ते. पण सर आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा चॅट जीपीटीच्या माध्यमातून असे नवीन काही प्रयोग होत आहेत सर इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये.
चॅट जीपीटीचा आणि याचा काय संबंध आहे ENTCचा?
तसं डायरेक्टली
तेच ना, उगाच काहीतरी नका सांगू.
संबंध
चॅट जीपीटी सांगा मग आम्हाला, सांगा संबंध काय आहे त्याचा.
नाही सर, तंत्रज्ञान क्षेत्रातील बदल त्या अनुषंगानं सर मला असं म्हणायचं होतं की artificial intelligence and ChatGPT
Don't you think satellite phone is the future?
sir.
Then 6G, 7G is the future.
Yes sir.
Speed of internet, हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत ना.
Yes
एक शेवटचा प्रश्न,
sir, मला ॲक्च्युली माफ करा, इंटरनेट ऑफ थिंग्स आणखी मग सॅटेलाइट फोन बद्दल माहित होतं, पण एक्झॅक्टली आता रिकॉल झालं नसल्यामुळे मी सांगू शकतो नाही सर.
ठीक आहे.
सर
जगामध्ये कम्युनिकेशनची सुरुवात एका घटनेनंतर झाली, ती घटना माहिती आहे का तुम्हाला? हे फोन वगैरे सर्व
सर असं म्हटलं जातं की 1875ला ग्रॅहम बेल यांनी टेलिफोनचा शोध लावला सर.
ते नाही, ते नाही, ते नाही. ऍक्च्युली अटलांटिक महासागराच्या तळाला अमेरिकेनं केबल टाकला. That was the turning point.
Okay
त्याच्यामुळे जग जगू लागलं. ओके, लास्ट पॉइंट, आम्हाला आता हे सांगा की आम्ही तुम्हाला अधिकारी का करावं?
sir.
सर.
काही आयडियल नका सांगू, एकदम सांगा ओरिजिनल.
हो सर. सर, याच्या आधी जिथं जिथं काम केलेलं आहे सर, ते मी मन लावून आणि प्रामाणिकपणे काम केलेलं आहे सर. आणि अधिकारी म्हणून काम करण्याची क्षमता आहे, त्याच्याबद्दल म्हणजे विश्वास आहे सर. त्याच्यामुळं आणि अधिकाऱ्यांच्याकडे कोणत्याही महाराष्ट्र म्हणजे शासनामध्ये काम करत असताना तो गुण पाहिजे, संवेदनशीलता पाहिजे, ती माझ्या अंगी आहे असं मला वाटतं सर. म्हणून मला असं वाटतं की आपण माझी निवड करावी.
ठीक आहे, या तुम्ही.